Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
की नरकळीतनं जर माझीकडे जर नाही निघाली तर बाग काढण्याशिवाय पर्याय नाहीये.
असं वाटलं होतं एवढी नरकळी लागली होती का असं वाटायची उपटून टाकावं.
दिलं.
Rama Agrotechचं जे शेड्यूल दिलं आम्हाला वापरायला तेव्हापासून पूर्ण कळी लागली, म्हणजे मादी कळी लागली आम्हाला, पूर्ण मादी कळी लागली.
हा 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 हा
त्यांनी औषधं ते सजेस्ट केले, ते वापरल्यानंतर विश्वास बसला आमचा यांच्यावर.
हा
आहे
आहे. म्हणजे नरवा जरी लागला तरी पण सेटिंग होऊ शकते का?
शक्ती. Rama Agrotechमुळं आज पूर्णपणे बाग सेट झाली आहे आणि साईज झाली आहे.
हा, दिवसेंदिवस शेतकरी हा हरत चाललाय, थकत चाललाय, दमत चाललाय. त्याला जर एक नवी दिशा आणि एक नवी आशा द्यायचं जर काम जर करत असेल तर Rama Agrotech कंपनीचे बांधावरती येऊन करत आहेत. देशपांडे साहेब, आता तुम्ही नगर जिल्ह्यामध्ये काम करता, बरोबर नाही?
असं आहे. बरोबर बरोबर
नगर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागात नरव्याने फेल गेलेल्या आहेत, नरकळी निघाली, मादीकळी निघालीच नाही.
आहेत. नाही.
पण आता आपण ज्या प्लॉटमध्ये आज आपण हे फिरतोया, बरोबर नाही, हे कसं काय डाळिंब लागले?
हो बरोबर.
एक नंबर डाळिंब लागलेलं आहे.
एकदम एक नंबर, एक नंबर टाईम लागले
तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे या सुद्धा डाळिंबाच्या प्लॉटला सगळा नरवा होता का? आता नरवळ होता, पण तुम्ही जी Rama Agrotech कंपनीची ट्रीटमेंट दिलेली आहे त्यामुळे सगळं फळच फळ लागलेलं आहे, सेटिंग मोकार झालेलं आहे, साईज चांगल्या प्रकारे झालेली आहे.
पूर्ण. हो बरोबर. सेटिंग जबरदस्त आहे. आहे
म्हणजे नरवा जरी लागला तरी पण सेटिंग होऊ शकतं, हे तुम्ही करून दाखवलेलं आहे.
शक्ती करून दाखवले.
शेतकरी मित्रांनो, हा काळे साहेबांचा प्लॉट आहे. हा आता आपण ज्याच्यामध्ये उभा आहेत तर आप्पासाहेब काळे साहेबांचा प्लॉट आहे.
आप्पासाहेब काळे,
पत्ता काय?
मुक्काम पोस्ट बाबोडी घुमट, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
तर आपण काळे साहेबांना विचारूया की त्यांनी या प्लॉटवरती नरकळी असताना सुद्धा मादीकळी कशा प्रकारे सेटिंग केलेली आहे आणि कशा प्रकारे जवळजवळ 150-200 सेटिंग करून आता उत्पादन आपलं हाताशी आलेलं आहे. तर आपण काळे साहेबांशी चर्चा करूया आणि त्यांना विचारूया, त्यांना विचारून शेतकऱ्यांना समजून सांगू की मित्रांनो तुमची नरकळी येते पण घाबरू नका.
ओके. नका. Rama Agrotechमुळं आज पूर्णपणे बाग सेट झाली आहे आणि साईज झाली आहे आणि समोर आपल्या समोरच आहे.
हा, त्यांना आपण असं सांगू शकतो की नरकळी आल्या म्हणून घाबरू नका, अंग गळटून देऊ नका, थोडंसं विश्वास ठेवा, संगत चांगली ठेवा, निश्चित तुमची बाग सेटिंग होऊ शकते.
नका. बरोबर. शक्ती
चला आपण काळे साहेबांना भेटूया. चला या इकडे भेटूया काळे साहेबांना.
शेतकरी मित्रांनो, आपण म्हणल्याप्रमाणे आता आपण ज्या प्लॉटमध्ये काळे साहेबांच्या या प्लॉटमध्ये उभे आहोत, या प्लॉटवरती नरकळीचं प्रमाण प्रचंड होतं. काळे साहेबांचं असं म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही, कंपनीचं नाहीये, की नरकळीतनं जर मादीकळी जर नाही निघाली तर बाग काढण्याशिवाय पर्याय नाहीये. तर आज आपण Rama Agrotech कंपनीचे धडाकेबाज प्रतिनिधी श्रीयुत गणेश देशमाने साहेब यांच्या माध्यमातून हा जो फेल गेलेला प्लॉट होता, फेल झाला लागला होता, अशा प्लॉटला आता सध्या 100-125 सेटिंग आहे. समथिंग एका महिन्यामध्ये हा प्लॉट हार्वेस्टिंग होणार आहे. तर काळे साहेब नमस्कार, देशमाने साहेब नमस्कार.
नमस्कार.
जसं मी आपल्या आता आपण चर्चा केली होती की या प्लॉटला नरकळी जास्त होती, नरकळी जास्त असल्यामुळे हा प्लॉट फेल जाऊ शकत होता.
नमस्कार सर. होता बरोबर.
काळे साहेब बरोबर?
बरोबर होता.
फेल जाऊ शकत होता, पण फेल गेलाय का?
हां, नाही गेला ना.
नाही गेला.
असं वाटलं होतं एवढी नरकळी लागली होती का असं वाटायची उपटून टाकावं, पण ज्यावेळेस देशमाने साहेबांची गाठ पडली आणि त्यांनी जेव्हा ती औषधाचं रामा ॲग्रोटेकचं जे शेड्यूल दिलं आम्हाला वापरायला, तेव्हापासून पूर्ण कळी लागली, म्हणजे मादी कळी लागली आम्हाला, पूर्ण मादी कळी लागली आणि पूर्ण बहार सक्सेस झाला.
हा, रामा ॲग्रोटेकचं दिलं. हा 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 सक्सेस झालेला आहे. आता तुम्ही जसं म्हणला की जर नरकळी मोकार लागली आणि मादीकळी जर लागली नसती तर काय केलं असतं तुम्ही?
उपटून टाकायला पर्यायच नव्हता.
शेतकरी मित्रांनो, मला एकच सांगायचं डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना की डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, दमून जाऊ नये, हरून जाऊ नये की नरकळी लागली म्हणजे बाग फेल जाणं असं चुकीचं आहे शेतकरी मित्रांनो. पण काळे साहेबांनी Rama Agrotech कंपनीचे प्रतिनिधी श्री गणेश देशमाने साहेब यांच्यावरती विश्वास ठेवला, त्यांनी Rama Agrotech कंपनीचं शेड्यूल वापरलं, बरोबर का नाही?
हो सर.
पहिल्यापासून तर त्यांना उत्कृष्टरित्या आता सध्या सेटिंग किती तुमच्या बागेवरती?
साधारण 150, 125, 150, 150च्या पुढंच, 125 150च.
125 प्लस, 150च्या पुढं, 125-150. आता शेतकरी मित्रांनो आपण सेटिंग आपण प्रत्येक फळ न फळ बाग ना बाग फिरून बघणार आहे. देशमाने साहेब मला सांगा, आता ही बाग बऱ्यापैकी फेल जायच्या मार्गावरती होती, आता नरकळी जास्त लागली होती, बरोबर नाही?
होणार होती बरोबर. जास्त पूर्ण पूर्ण नरकळी होती याला.
बरोबर.
बरोबर
तुमची सरांची गाठ पडली, नंतर तुम्ही Rama Agrotech कंपनीचं जे काही डाळिंबाचं शेड्यूल आहे, वेळापत्रक आहे, इथलं केल्यापासून आतापर्यंत हे दिलेलं आहे.
बरोबर आहे.
स्पेशली त्याच्यामध्ये तुम्ही कोणती कोणती उत्पादनं यांना सरांना तुम्ही सजेस्ट केली किंवा या प्लॉटला दिलेली आहे?
आता याच्यानंतर आपलं Rama Agrotech कंपनीचं आपण बाय समृद्धी ऑल इन वन, त्यानंतर रूट मॅजिक, मायक्रोटोन 555, त्यानंतर आपलं 060 रामा 060 20 आणि बाय समृद्धी डाळिंब स्पेशल.
हां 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 ओके, हे ड्रिपमधून तुम्ही दिलेलं आहे, स्पेशली तुम्ही दिलेलं.
हो आहे
याच्या व्यतिरिक्त काळे साहेब या प्लॉटला केमिकलमध्ये काय दिले का तुम्ही?
केमिकलमधलं सुरुवातीपासून म्हणजे आम्ही काहीच नाही, ज्यावेळेस कळी लागली का तर नंतर असं वाटलं का काहीच नाही, पण ज्यावेळेस माने साहेबांची गाठ पडली त्यानंतर जी आपलं Rama Agrotechचे औषध आहे तेच वापरले आम्ही, दुसरं कोणतंच नाही वापरलं, दुसरं कोणतंच नाही वापरलं.
हां, काहीच वापरलेलं नाही. आता हे झालं, तुम्ही जसं देशमाने साहेब सांगितलं की ड्रिपमधनं Biosamruddhi all in one, Biosamruddhi डाळिंब स्पेशल, नंतर रामा 060 20, मायक्रोन 555, रूट मॅजिक वगैरे वगैरे खालनं तुम्ही दिलेलं आहे.
060 20 बरोबर.
स्पेशली कळी निघण्यासाठी, कळी सेटिंग होण्यासाठी आणि आतापर्यंत साईज होण्यासाठी तुम्ही काय स्पेशली दिले फवाऱ्यासाठी?
सर त्यामध्ये आपण वरतून सर रामा गोल्ड घेतले आपलं, आणि दुसरी गोष्ट आपण निमकरंज गेलो आपण, पण नंतर रामा गोल्ड, सायझर 999, मायक्रोटोन 555 ते लिटर फॉर्ममध्ये आपलं आलेलं आहे.
हां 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 हां
ते सर्व आलटून पालटून त्यांना फवारे घेतले त्यांना.
दिले बरं.
हो.
आणि स्पेशली जे आपल्या कळीसाठी जे प्रोडक्ट आहे रामा मॅजिक, ह्याचाच किती स्प्रे झालेले आहे प्लॉट?
सर त्याला ह्या प्लॉट स्वतः पूर्ण आपण रामा मॅजिकचे 3 स्प्रे मारले, Stem Grow plus Rama Magic.
3 Steam grow plus Rama magic तुम्ही स्प्रे झालेले, 3 स्प्रे मारले आहेत.
Rama मॅजिकचे तीन स्प्रे मारलेत. हो,
आता मला सांगा काळे साहेब, ज्यावेळेस देशमाने साहेब तुमच्या प्लॉटवरती आलते, ज्यावेळेस तुमची गाठ पडली होती, तुमच्या प्लॉटला मोकार नरकळी होती, मादीकळी निघल हा आत्मविश्वास तुमच्याकडे राहिलेला नव्हता.
नरकळीला होती. नव्हता नाच.
पण हे ज्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये आलते, ह्यांनी जेव्हा सांगितलं की आपण मादीकळी काढण्याचा प्रयत्न करूया, बाग सक्सेस करण्याचा प्रयत्न करूया, तुमचा यांच्यावरती विश्वास होता का त्यावेळेस?
नव्हता ना विश्वास. पण ज्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी औषधं ते सजेस्ट केली, ते वापरल्यानंतर विश्वास बसला आमचा यांच्यावर, नंतरचा विश्वास.
हा, वापरल्या. हा, म्हणजे मला शेतकरी बांधवांना तुम्हाला एक सजेस्ट करायचं किंवा सांगायचं, आव्हान करायचं आहे की ज्यावेळेस रामा ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी ज्यावेळेस तुमच्या याकडे प्लॉटवरती येतो त्यावेळेस खरंच शेतकऱ्याचा आमच्या प्रतिनिधीवरती विश्वास बसत नाही. का बसत नाही? कारण मार्केटमध्ये बघायला गेलं तर भरपूर कंपनी आहेत, बरोबर का?
हा, भरपूर कंपनी आता. बरोबर आहे.
भरपूर कंपनी असल्यामुळे कुणीही सॅग अडकवते खांद्याला, बरोबर का नाही?
आहे ना.
आयडेंटिटी कार्ड अडकवते, बरोबर का नाही?
बरोबर.
हेल्मेट अडकवते, टू व्हीलरवरती येते का फोर व्हीलरमधनं येते आणि शेतकऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करते, शेतकरी त्याला बळी पडतोय, दिशा पुरवून बळी पडतोय.
हा, दिशा बोलवण्याच. हा, बरोबर आहे. पडतो ना, पडतोयच.
पण तसं कंडिशन देशमाने साहेबांच्या माध्यमातून काय झालेली का?
नाही ना, नाही नाही नाही, तसं अजिबात नाही झालं. आमचा विश्वास कवा, आम्हाला ज्यावेळेस अनुभव आला तेव्हा विश्वास बसला ना आम्हाला.
आधी विश्वास बसलेला.
हा, नव्हताच ना.
हा, म्हणजे सांगायचं तात्पर्य काय साहेब की आपण जसं म्हणतो आता ही डाळिंब गोड आहे का आंबट आहे हे कधी कळेल?
हा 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 हा. हे खाल्ल्याशिवाय कळणार थोडी.
खाल्ल्याशिवाय कळणार नाही.
खाल्ल्याशिवाय कळणार नाही. बरोबर.
म्हणजे हे ज्यावेळेस प्लॉटवरती आले त्यावेळेस विश्वास नव्हता, पण जसे जसे ह्यांनी डोसेस दिले तसे जसे डोसेचे रिझल्ट आले नंतर विश्वास बसला.
नव्हता, बरोबर. हा, तेव्हा विश्वास बसला, बरोबर.
आता बसलाय का नाही बसलाय?
हो, 100% बसला ना.
100% बसलाय.
हा, बस
बरं, आता मला सांगा की जसं तुम्ही म्हणला की कुणी येतंय काही शेतकऱ्याला टिकली मारून जाते, त्यामध्ये रामा ॲग्रोटेक आहे का?
जाते, बरोबर. नाही, पक्का गॅरंटेड औषधाचं म्हणजे वापर, म्हणजे आम्ही असं कंपनीचा काही विषय नाही, पण आपल्याला फायदा झाला म्हणून सांगतोय आपण.
हा, म्हणजे तुम्ही आमची जाहिरात खरी करताय खोटी करताय?
हा, नाही नाही नाही, आम्ही खरी जाहिरात करणार इथे, म्हणजे असं मोकार जाहिरात करणारी माणसं नाही.
तुम्हाला रिझल्ट भेटला म्हणून तुम्ही जाहिरात करताय.
रिझल्ट काढलाय, रिझल्ट आपल्याला म्हणजे फरक पडलाय म्हणून आपण सांगू राहिलो.
बरोबर बरोबर. म्हणजे शेतकरी बांधवांनो, सांगायचं तात्पर्यच मी तुम्हाला एवढं खोडून का सांगतोय, एवढं आत्मविश्वासाने का सांगतोय, कारण का दिवसेंदिवस शेतकरी हा हरत चाललाय, थकत चाललाय, दमत चाललाय. त्याला जर एक नवी दिशा आणि एक नवी आशा द्यायचं जर काम जर करत असेल तर रामा ॲग्रोटेक कंपनीचे बांधावरती येऊन करत आहेत. तर खरंच रामा ॲग्रोटेक कंपनीच्या प्रतिनिधींना सगळ्यांना मी सॅल्यूट करतो की असं कष्ट घेऊन बघा, हे कष्ट घेऊन कसं डाळिंब आलेलं आहे. सर, देशमाने साहेब तुमच्या प्लॉटवरती किती दिवसाला येतात?
आपण फोन केला तर 8 दिवसाला, 2-3 दिवसाला बी म्हणलं तर चक्कर मारू शकतो तसं.
हा,
2-3 दिवसाला म्हणजे चक्कर आपण रेग्युलर किती दिवसाला चक्कर मारतो?
हा हा, आता 8 दिवसाला चक्कर होती त्यांची,
म्हणजे महिन्यातनं किती वेळा? 3
4 वेळेस,
महिन्यातून 3-4 वेळा.
वेळा तरी, 3 ते 4 वेळा.
3 वेळेस तरी येते
हा, 4 वेळा.
आता मला शेतकरी मित्रांनो, महिन्यातनं 3 ते 4 वेळा रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी आपल्या शेतकऱ्यांच्या बळीराजांच्या प्लॉटवरती व्हिजिट देतात. म्हणून हा प्लॉट फेल जाणारा प्लॉट सुद्धा आता सक्सेस झालेला आहे आणि हा पदरात पडणार आहे.
आहे आहे
तर काळे साहेब, रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी आणि रामा ॲग्रोटेक कंपनीची उत्पादनं याच्यावरती तुमचा विश्वास आता आत्ता बसलाय का?
100%, 100%
100% बसलाय. काळे साहेबांचा आज विश्वास बसलेला म्हणजे आधीच बसलाय, पण आता त्यांनी या चित्रफितीमध्ये सांगितलं की माझा
आहे.
आहे ना, आहे.
विश्वास बसलेला आहे. काळे साहेब.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या Rama Agrotech कंपनीचे या ठिकाणी सर्व उत्पादने वापरलेत, तर या ठिकाणी एकाचं 500 ग्रॅम प्लस हे डाळिंबाचं फळ दिसतंय.
400, 350, 400.
400, 350, 500 ग्रॅम आणि ग्लिजिंग जबरदस्त आली आहे. ग्लिजिंग आहे, चमक आहे, कलर आहे, फुगवण आहे. तुम्हाला काय वाटतं काळेसाहेब, अजून काय सांगायचं तुम्हाला शेतकऱ्यांना आपल्याला?
शेतकरी मित्रांना एवढंच आवाहन करण्यात येते की आपण सर्वांनी Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरावे आणि कमीत कमी खर्चात सगळ्यांना डाळिंबाचे म्हणजे असं लई खर्च करायची गरज नाही.
बरोबर.
आपण Rama Agrotechचं औषध वापरून कमीत कमी खर्चात आपण जास्तीत जास्त उत्पन्न काढू शकतात. एवढंच.
म्हणजे आपल्या Rama Agrotechच्या कंपनीचे उत्पादनं जे आहेत जास्त खर्चिक नाही, कमी खर्चामध्ये,
कमी खर्चात आपलं जास्तीत जास्त उत्पन्न होऊ शकतं असं.
म्हणजे आपल्या इथं डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी जर आपलं Rama Agrotechचं उत्पादन समजा वापरले त्यांना कमी खर्चामध्ये त्यांना नक्की त्यांना फायदा होऊ शकतो.
जास्तीत जास्त उत्पन्न होऊ शकतं.